नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मे महिन्यातील अतिशय महत्त्वाची माहिती. मे महिन्यामध्ये जे काही आपले अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावर आपण माहिती बघणार आहोत. तर जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर आता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघूया या महिन्यातील अतिशय महत्त्वाचे मुद्दे काय आहेत आपल्यासाठी, आशांसाठी. तर एक, कोणत्या समूहातील महिलांवर हिंसाचार होण्याची शक्यता जास्त असते? तर अनाथ मुली किंवा एकट्या पालकासोबत राहणारी मुलगी, दारुड्या पत्नीची पत्नी, वृद्ध किंवा आजारी महिला, या सर्व महिलांवर हिंसाचार होण्याची शक्यता सर्वात जास्त असते. म्हणजे ज्या अनाथ मुली आहेत, एकट्या आईवडिलांसोबत, एकच वडील किंवा एकच आई यांच्यासोबत राहणाऱ्या मुली आहेत किंवा ज्यांचे पती दारू पितात अशा महिला आणि ज्या वृद्ध आहे किंवा आजारी आहे अशा महिलांवर हिंसाचार होण्याची शक्यता सर्वात जास्त असते. खालीलपैकी कोणता साप विषारी आहे? नाग, घोणस, मण्यार. हे तीनही जे साप आहे ते विषारी साप आहेत. त्यानंतर आहे, साप चावल्यास खालील लस दिली गेली पाहिजे. तर ASV ही जी लस आहे ती साप चावल्यावर दिली जाते. BCG, रोटा किंवा रेबिपेअर ही लस दिली जात नाही. श्वानदंश झाल्यास आशाने काय करावे? जखम साबणाने स्वच्छ धुवावी, स्वच्छ पाण्याने जखमेवर पाण्याची धार लावणे. तर जेव्हा आपल्याला श्वानदंश होतो किंवा इतर कोणाला झाला असेल तेव्हा ती जी जखम आहे, ज्या ठिकाणी दंश झाला आहे ती स्वच्छ साबणाने धुवावी आणि त्यावर स्वच्छ पाण्याची धार अशी सोडावी. हे दोनही गोष्टी करायच्या आहेत, जे एक आशा म्हणून आपण त्यांना सांगायचं आहे. ग्रामीण आरोग्य स्वच्छता व पोषण समितीमध्ये खालील व्यक्ती सदस्य नसतात: सरपंच, आशा, आरोग्य सेविका, वैद्यकीय अधिकारी. तर हे तीनही लोक आपण त्या समितीमध्ये असतो, पण आपल्या PHCचे जे वैद्यकीय अधिकारी असतात ते आपल्या ग्राम आरोग्य पोषण स्वच्छता समितीमध्ये सदस्य म्हणून नसतात. त्यानंतर आहे लैंगिक अत्याचाराच्या घटना. तर लैंगिक अत्याचार आणि अत्याचार यामध्ये फरक आहे. तर यामध्ये आपण बघणार आहोत की लैंगिक अत्याचार कोणकोणते आहेत आणि नुसते अत्याचार आणि लैंगिक अत्याचार यामध्ये फरक आहे. तर आपण बघणार आहोत की लैंगिक अत्याचार कोणते कोणते आहेत. तर एखादा व्यक्ती एखाद्या स्त्रीचा पाठलाग करत असेल तर तो लैंगिक अत्याचार आहे. पत्नीच्या संमतीशिवाय लैंगिक संबंध ठेवत असेल तो सुद्धा लैंगिक अत्याचार आहे.
आणि महिलांना काम न करू देणे हा लैंगिक अत्याचारामध्ये येत नाही. एखाद्या मुलीची किंवा महिलेची छेड काढणे हा सुद्धा लैंगिक अत्याचार आहे. मुलींचे अश्लील व्हिडिओ काढणे हा सुद्धा लैंगिक अत्याचार आहे. वेश्या व्यवसायासाठी मुलींची विक्री करणे हा सुद्धा लैंगिक अत्याचार आहे. वेश्या व्यवसायासाठी मुलींची विक्री करणे हा सुद्धा लैंगिक अत्याचार आहे. बलात्कार हा सुद्धा लैंगिक अत्याचार आहे. पत्नीकडून हुंड्याची मागणी करणे हा अत्याचार लैंगिक अत्याचारामध्ये येत नाही. थोबाडीत मारणे हा सुद्धा अत्याचार लैंगिक अत्याचारामध्ये नाही येत. जेवण न देणे हा सुद्धा अत्याचार आहे, पण हा लैंगिक अत्याचारामध्ये येत नाही. तर यापैकी पाठलाग करणे, पत्नीच्या संमतीशिवाय लैंगिक संबंध ठेवणे, महिलांना छेड काढणे, मुलींचे अश्लील व्हिडिओ काढणे, वेश्याव्यवसायासाठी मुलींची विक्री करणे आणि बलात्कार करणे हे लैंगिक अत्याचाराचे प्रकार आहेत. आणि महिलांना काम करू न देणे, पत्नीकडून हुंड्याची मागणी करणे, थोबाडीत मारणे, जेवण न देणे हे अत्याचार आहेत. तर अत्याचाराचे आपण बघतो प्रकार, चार अत्याचाराचे प्रकार आहेत. तर यामध्ये हे सर्व अत्याचार येतात, जसं की आर्थिक अत्याचार, मानसिक अत्याचार, हे सारे अत्याचार आहे, लैंगिक अत्याचार, हे सर्व अत्याचाराचे प्रकार आहेत. तर अत्याचाराबद्दल आपण अजून विस्तृत माहिती बघूया. पत्नीच्या संमतीशिवाय लैंगिक संबंध हा एक प्रकारचा हिंसाचार आहे. तर हो, पत्नीच्या संमतीशिवाय लैंगिक संबंध हा एक प्रकारचा हिंसाचार आहे. महिलांवर होणाऱ्या हिंसाचाराचा परिणाम केवळ गरीब महिलांवर होतो, तर हे चुकीचं आहे. कोणत्याही महिला असू दे, श्रीमंत असू दे, गरीब असू दे, मध्यमवर्गीय असू दे, त्यांच्यावर हिंसाचाराचा परिणाम होतोच. आत्ताच एक ताजे उदाहरण आपण बघत आहे वैष्णवी हगवणेचे. अतिशय श्रीमंत कुटुंबातली मुलगी, म्हणजे आईकडीलही आणि सासरकडीलही, परंतु तिच्या सासरी तिच्यावर हुंड्यासाठी अत्याचार झाला आणि तिला आत्महत्या करावी लागली. तर गरीब असो की श्रीमंत असो, हा अत्याचाराचा जो हिंसाचाराचा जो प्रकार आहे तो सर्वच महिलांवर होत आहे. पितृसत्ताक पद्धतीमध्ये महिलांचा अपमान सामाजिक हिंसाचाराचे मूळ कारण आहे. तर हो, हे सुद्धा बरोबर आहे, कारण यामध्ये पितृसत्ताक पद्धतीमध्ये महिलांचा जो लहानपणापासूनच त्यांना अपमान केला जातो, घरातूनच हे सगळ्या गोष्टी होत असतात. पुरुष आणि महिलांना समान करण्यासाठी समान वेतन दिले गेले पाहिजे.
हे सुद्धा बरोबर आहे, कारण आपण काम सारखेच करतो आणि कामाचा जो मोबदला आहे एक महिला म्हणून तिला कमी दिला जातो आणि पुरुष म्हणून जास्त दिला जातो. उदाहरणार्थ, एकच काम, साफसफाईचं काम पुरुष करत असेल तर त्याला जास्त 500 रुपये रोज दिला जातो आणि तेच काम जर महिला करत असेल तर तिला 200 रुपये रोज दिला जातो. तर हे जे समान वेतन आहे ते महिला आणि पुरुषांना एकाच कामासाठी सारखं दिलं गेलं पाहिजे. केवळ पुरुषांद्वारे महिलांवर हिंसाचार केला जातो, तर हे सुद्धा चूक आहे, कारण आपण बघतो की केवळ पुरुषच नाही तर महिलासुद्धा पुरुषांवर हिंसाचार करत असतात, घरगुती असो, बाहेर असो. आत्ताच एक उदाहरण आहे की एका महिलेने आपल्या पतीला जिवंत जाळून टाकले. तर हे काही जे हिंसाचाराचे प्रकार आहेत ते आपण आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे की कशा प्रकारे हिंसाचार घरातून, म्हणजे गरीब महिला असो, श्रीमंत असो आणि कोणत्या महिला त्याला जास्तीत जास्त बळी पडतात, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. त्यानंतर आपण आता दुसरे मुद्दे बघूया. आपल्या समाजामध्ये पुरुष आणि महिला यांच्यामध्ये सर्वाधिक भेदभाव कोणाबाबत होतो? तर सर्वाधिक भेदभाव महिलांमध्ये केला जातो. हे आपण बघतच असतो की सर्वाधिक भेदभाव हा महिलांमध्ये केला जातो आणि तो घरातूनच सुरू होतो. कारण मुलगी असेल तर तिला बाहेर जायची खूप रात्रीपर्यंत परवानगी नसते, पण मुलगा असेल तर त्याला टोकलं जात नाही. तो रात्री 10 वाजतापर्यंत बाहेर असला तरी आपण त्याला विचारत नाही आणि मुलगी जर 7 वाजतापर्यंत जरी बाहेर असली तरी तिला विचारलं जाते. तसंच जेवणाच्या बाबतीत, कपड्यांच्या बाबतीत, आर्थिक सर्व सगळ्या बाबतीमध्ये आपल्या समाजामध्ये महिलांमध्ये भेदभाव केला जातो. महिलांवर होणारे हिंसाचाराचे प्रकार सांगा. तर आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या हेच मुद्दे आहेत की आपल्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर कोणते कोणते हिंसाचाराचे म्हणजे अन्याय होतो त्यांच्यावर, त्यांच्यावर कोणत्या कोणत्या प्रकारचा हिंसाचार त्याच्या बाबतीत घडत असतो. जसं की शारीरिक हिंसाचार. तर हिंसाचाराचे आपले 4 प्रकार आहेत. शारीरिक हिंसाचार मारणे, लैंगिक हिंसाचार बलात्कार, आर्थिक हिंसाचार हुंड्याची मागणी किंवा पैसे न देणे, जे पत्नी असते तिला जो खर्च आहे तो देणे नाही, भावनात्मक हिंसाचार मानसिक त्रास देणे म्हणजे टोचून बोलणे. तर हे जे हिंसाचाराचे 4 प्रकार आहेत हे महिलांच्या बाबतीत होणारे चारही हिंसाचार आहेत. त्याच्यानंतर आहे आशांनी महिलांवरील होणाऱ्या हिंसाचाराची चर्चा कुठे करावी? तर एक आशा म्हणून आपण आपल्या गावातील ज्या महिला आहेत त्यांच्याजवळ जर हिंसाचार होत असेल, त्यांच्यावर जर अत्याचार होत असेल तर त्याची आपण कुठे चर्चा करायला पाहिजे? तर आपली एक ही समिती असते ज्याची सभा आपण दर महिन्याला घेत असतो, ग्राम आरोग्य पोषण स्वच्छता समितीच्या बैठकीमध्ये महिलांवरील हिंसाचाराची चर्चा आशाने करावी. कारण ही जी समिती आहे याच्यामध्ये गावातील सगळे लोकं असतात, सर्व म्हणजे जे काही आपण म्हणतो की गट आहे, गरीब, श्रीमंत आणि प्रत्येक याच्यातले आपल्या याच्यामध्ये लोकं असतात. सरपंच आहे, सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, कर्मचारी आहेत. तर हे जे लोकं आहेत, तर याच्यामुळे आपण जर इथे चर्चा केली या बैठकीमध्ये, तर ती जी व्यक्ती आहे अत्याचार करणारी, तर त्या व्यक्तीला हे जे आपण या बैठकीतले लोक आहे, तर कोणी एखाद्या सरपंचाचंच ऐकते, तर कोणी आरोग्यसेविकेचंच ऐकते, तर कोणी एखाद्या सदस्याचंच. अशा प्रकारे आपण या बैठकीमध्ये जर चर्चा केली तर त्या हिंसाचाराला आपण आळा घालू शकतो. पिसाळलेल्या जनावराची दहशत झाल्यास रेबीज प्रतिबंधक लस देतात. जर पिसाळलेले जनावर आहे, जसं की उदाहरणार्थ कुत्रे आहे, ते पिसाळलेले असतात आणि त्याने जर दंश केला समजा, तर त्याला प्रतिबंध म्हणून रेबीज हे जे आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लस मिळत असते ती दिली जाते. सर्पदंशावरील लस कोणती आहे? तर सर्पदंश जर झाला तर अँटीवेनियम ही लस दिली जाते. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. आपण आजच्या व्हिडिओमध्ये महिलांच्या अत्याचारावर बोललेलो आहो, महिलांच्या अत्याचाराचे प्रकार पाहिले आहे आणि त्याच्यानंतर कोणत्या कोणत्या प्रकारे त्यांच्यावर अत्याचार केले जातात. जसं की आपण उदाहरणार्थ पाहिले की लैंगिक अत्याचारामध्ये कोणकोणते प्रकार येतात, तर हे सगळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर याच्या समोरचा व्हिडिओ आपण लवकरच बघूया. तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना नमस्कार. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. परत भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या मैत्रिणींना नमस्कार.